हे आज जळगाव ग्रामीण मतदारसंघाचा हा बहुमान आहे की यावेळेस तिसऱ्या वेळेस मंत्रिपदाची शपथ घेत असताना राज्यमंत्री जर पकडलं तर चौथ्या वेळेस मी या ठिकाणी शपथविधी घेतो आहे आणि हे जनतेचं प्रेम आणि पक्षाचा असलेला विश्वास त्याच्या भरोश्यावर आज या ठिकाणी शपथ घ्यायला मी जातो आहे. आणि शेवटी मला विश्वास होता की या ठिकाणी जी केलेली लोकांची कामं आहेत, त्याचबरोबर 38 वर्षाचा पक्षामध्ये केलेला एक प्रकारचा संघर्ष आहे, त्याची पावती मला मिळेल आणि निश्चितपणाने ती मिळाली. उद्या मला मंत्रिपद मिळालं असतं किंवा नाही मिळालं असतं त्याचा मला बिलकुल राग नव्हता, पण शेवटी पक्षाने या गोष्टीचा विचार करून मला जी जबाबदारी टाकलेली आहे त्यामुळे निश्चितपणाने मी पक्षाचा खूप आभारी आहे. खूप आनंद वाटतोय की माझ्या आयुष्यातला हा सगळ्यात मोठा क्षण आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये बऱ्याच लोकांनी याच्यापूर्वी शपथा घेतल्या असतील, पण एक सर्वसाधारण कुटुंबाच्या माणसाला एक चौथ्या वेळेस शपथ घेण्याचा मान मिळतो आणि त्यातल्या त्यात नागपूरमध्ये 33 वर्षानंतर शपथविधी पार पडते, त्याच्यामध्ये मी एक आहे, याचा खूप आनंद मला. ज्याच्याबरोबर परमेश्वराचे आशीर्वाद आणि जनतेचे आशीर्वाद आहे त्याला कुठल्याच गोष्टीची कमतरता नसते आणि एकनाथ शिंदे साहेबांनी जो विश्वास माझ्या टाकलेला आहे त्याला मी निश्चितपणाने त्या विश्वासाला खरा उतरण्याचा प्रयत्न करेन.
काय इशारा द्याल?